की अ, सुख, समृद्धी, चांगली हेल्थ आणि करिअर ऑपॉर्च्युनिटीज, पैसा, हे सगळं या या सगळ्या स्वप्नांची, या सगळ्या आशांची मी गुढी उभारणार आहे माझ्या नवीन घरात आणि खूप छान वाटतंय. हो, गेले चार महिने माझी एवढी रडरड झाली आहे त्या डिझायनर्स बरोबर. हा हे फर्निचर इकडे काय, हा कलर इकडे काय, बापरे खूप जास्त.
एकदम पर्टिक्युलर आहे.
म्हणजे मी त्या कॉफी मशीनला असं त्याचं बटन दाबलं, कॉफी घेतली आणि मस्त थाटामाटात जाऊन माझ्या आवडत्या जागी बसले आणि कॉफी सिप केली. <laughs>
म्हणजे नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. गुढीपाडवा हा सण आपण उत्साहात, आनंदात, आपल्या कुटुंबासोबत आणि सगळे एकत्र मिळून साजरा करतो. आणि माझं कुटुंब म्हणजे ही सगळी कलाकार मंडळी आणि त्यांच्यासोबत मी गुढीपाडवा हा सण साजरा करते. निमित्त एका चित्रपटाचं आणि त्या चित्रपटात जे गाणं आहे ते व्हायरल झालंय. Amruta Khanvilkar आहे आपल्यासोबत. अमृता, म्हणजे आता ही स्टेप पण करावी लागणार आहे. मी तयारी करतेय की ती स्टेप शिकण्याची आता.
हो, तुला तर करावीच लागणार आहेस. तू अत्यंत खास लोकांमध्ये येतेस पेरू, आणि म्हणजे तू नाही करणार तर मग मी कोणाकडे बघू ना? मग लोकांनी कसं काय करायचं? आपल्याच लोकांनी करायला पाहिजे ना.
तू शिक- शिकवाच मला, ती मी करेल. पण तुला गुढीपाडव्याची खूप खूप शुभेच्छा.
तुला सुद्धा
आणि असे कोणते सण असेल ना की सोशल मीडियावर जाऊन आम्ही पहिल्यांदा Amruta Khanvilkar हे सर्च करतो, काय लुक केलाय अमृताने हे बघण्यासाठी. आणि आजचाही लुक कमाल आहे तुझा, छान दिसते.
thank you. हे बघ, कुठल्या मुलीला नट्टापट्टा करायला आवडत नाही आणि त्यात ना मी तुला अगदी मनापासून सांगते, इतके डिझायनर्स असतात, इतक्या एजन्सीज असतात जे आपल्याला मॅम आमची साडी नेसा ना, मॅम आमचे दागिने घाला ना, आणि अं, त्यांच्यामुळे हा लुक कम्प्लिटली तयार होतो. So as artist we owe them owe them this much you know की की आपण जेव्हा नटतो तेव्हा त्याची, मला असं वाटतं त्याचं जे हॅपीनेस असतं ते आपण त्यांच्याबरोबर शेअर करतो.
आणि पुढचे काही दिवस जे कोणतेही सण असणार आहे ते सगळेच खास असणार आहे, कारण तुझ्या नव्या घरात सगळ्या अ, सणाचं सेलिब्रेशन होणार आहे. तू गुढीपाडव्यासाठी उत्सुक आहे.
मी तुला अगदी मनापासून सांगू, हा पहिला गुढीपाडवा असणार आहे माझ्या नवीन घरात आणि अं, गेले गेलं वर्षभर इतकं अप्स अँड डाऊन्स मी बघितले, माझ्या आईने बघितले, तिची हेल्थ खराब होती, माझी हेल्थ खराब होती, पण आता सगळं एक आपण म्हणतो ना, सगळं असं निघून गेलंय, वाहून गेलंय आणि आता जे काही आहे मग ते गुढीच्या निमित्ताने मला असं वाटतं की अं, सुख, समृद्धी, चांगली हेल्थ आणि करिअर ऑपॉर्च्युनिटीज, पैसा, हे सगळं या या सगळ्या स्वप्नांची, या सगळ्या आशांची मी गुढी उभारणार आहे माझ्या नवीन घरात आणि खूप छान वाटतंय.
पण किती गोष्टी असतील ना तुझ्या डोक्यात, त्या नवीन घरात काय काय करायचं, म्हणजे तो घ- घर सेट करण्यापासून त्यात विविध सण
बाई, घर सेट करण्याबाबतीत बोलूच नको. गेले चार महिने माझी एवढी रडरड झाली आहे त्या डिझायनर्स बरोबर. हा हे फर्निचर इकडे काय, हा कलर इकडे काय, बापरे खूप जास्त.
एकदम पर्टिक्युलर आहे.
म्हणजे पण तरी सुद्धा मला असं वाटतं की योग्य अ, वेळी योग्य गोष्टी होतात, योग्य माणसं, योग्य ती माणसं मिळतात तुम्हाला आणि ते आता झालंय. आता मी मम्मीला म्हणते, आता काही झालं, काही अगदी काही आभाळ कोसळलं तरी मी आता काही घरात करणार नाहीये, माहितीये, नाहीतर आपण करतच राहतो ते. पण अ, अं, मी अगदी मनापासून सांगते, गुढीपाडव्याच्या अगदी शुभ मुहूर्तावर सगळं घर कम्प्लीट झालंय. मी त्याचं फोटोशूट केलंय. आता लोक येणार आहेत नवीन घरात शूट करायला. Very excited about it.
पण घरात गेल्यानंतर पहिली गोष्ट अशी कोणती केली जेव्हा ते सगळं सेट झालं होतं, जी तुझ्या लक्षात राहील की आता मी घरी गेल्यानंतर ते करणार आहे, तर ते सांग ना.
I think the first thing that I did is, मला ना मला कॉफी प्रचंड आवडते आणि मला नेहमी होतं की माझ्याकडे कॉफी मशीन असायला पाहिजे. खूप छोटी गोष्ट आहे कदाचित, you know असं नाही की आपण घेत नाही, पण एक आपलं असतं ना की अं, माझ्या नवीन घरात मी कॉफी मशीन घेईन. आता माझ्या नवीन घरात मला पियानो घ्यायचा आहे, म्हणजे छोटा जो इलेक्ट्रिक असतो ते- तेवढी जागा नाही मुंबईच्या घरांमध्ये. तर <laughs> तर या दोन गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहेत. आता कॉफी मशीन मी घेतलंय, so the first thing that I did, जेव्हा सगळं कम्प्लीट झालं, मी त्या कॉफी मशीनला असं त्याचं बटन दाबलं, कॉफी घेतली आणि मस्त थाटामाटात जाऊन माझ्या आवडत्या जागी बसले आणि कॉफी सिप केली. <laughs>
अचिव्हमेंट, अचिव्हमेंट आहे. पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अर्थात गोडाधोडाचे पदार्थ तू नव्या घरात करशील, तू नाही केलंस तर आईला करायला लावशील.
हो, मम्मीच करणार आहे, मी नाही करणार आहे. उगाच जे आपल्याला येतं नाही येत त्याची परीक्षा कशाला, अजिबात नाही. <laughs> Thank you.
मजा कर. Thank you so much.